I don't know where you're going, but I know the road is long. I wonder if you could use some company. I'm headed out that way, so what I'm trying here to say is I wouldn't mind if you came along with me. Take a road trip, pack the car, give yourself a holiday.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं नवीन एका vlog व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला एका पवित्र ठिकाणी घेऊन आलो आहे आणि ते पवित्र ठिकाणी आहे लेण्याद्री या ठिकाणी. तर लेण्याद्रीला आहे गिरिजात्मक गणपतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आणि अष्टविनायकांपैकी एक मंदिर ते ओळखलं जातं. तर त्या ठिकाणी आज चतुर्थी असल्यामुळं आज आपण आलेलो आहे. तर चला आपण दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा परिसर पण आपण कसा आहे ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे आणि त्या ठिकाणी कसं यावं आणि संपूर्ण तुम्हाला माहिती आपण देणार आहे या व्हिडिओच्या मार्फत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
I wonder if you could use some company.
I'm headed out that way, so what I'm trying here to say is I wouldn't mind if you came along with me. Take a road trip back.
लेण्याद्रीच्या पायथ्यापासून मंदिराकडे जाण्याआधी आपल्याला दोन्ही बाजूने पूजेचे साहित्याचे स्टॉल बघायला मिळतात आणि काही हॉटेल पण बघायला मिळतात. तेथून पूजेचे साहित्य घेऊन आपला पुढचा प्रवास सुरू होतो.
एकशे
नारळ पण घ्यायचं ना?
नारळ होती पन्नास ला खडी सगळं. नारळ कस नारळ लय महाग झाले. तुमचं किती नारळ आहे? लय महाग झाले नारळ. काय बोलायचं नारळाला. दादा बॅग ठेवा रे, दहाची दुर्वा आहे ताई, दहा हजार रुपये दादा. माऊली बॅग ठेवा की दादा, दुर्वा दहा रुपये वरती नाही गाडाव ताई.
पूजेचे साहित्य घेऊन आपण पुढे आल्यावरती काही हॉटेल बघायला मिळतात आपल्याला. इथून तुम्ही नाश्ता वगैरे करून तुम्ही वरती जाऊ शकता. इथून काही गणेश भक्तांना मंदिराच्या तीनशे ते साडेतीनशे पायऱ्या वयोवृद्धाला चढणे शक्य नाही. अशा लोकांसाठी येथे डोलीची सुद्धा सोय केली आहे. वर नेऊन पुन्हा खाली घेऊन येण्याचे हजार रुपये शुल्क आकारले जाते. तेव्हा गणेशाचे दर्शन घेऊ इच्छिणारे भक्त या सोयीचा नक्कीच लाभ घेऊ शकतात. काही पायऱ्या चढून पुढे आले तर आपल्याला पुरातत्व विभागाचे कार्यालय लागते. तिथे इथे मंदिराकडे जाण्यासाठी प्रत्येकी वीस रुपये शुल्क आपल्याकडून आकारले जाते. जर तुम्ही भारतीय नागरिक असला तर पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते आणि विदेशी पर्यटक असला तर शंभर रुपये शुल्क आकारले जाते प्रत्येकी. तर मंदिराकडे वर जात असताना आपल्याला तीनशे ते साडेतीनशे पायऱ्या वरती चढून जाव्या लागतात आणि आपल्याला काही असे नमुने पण बघायला भेटतात या ठिकाणी. तर आपल्या काही वस्तू असतील तर आपल्या बॅगेत नीट ठेवाव्यात, नाहीतर आपल्यावरती हे हल्ला करण्यासाठी तयारच असतात.
त्यांनी कसं काय बघितलं काय माहिती खिशात.
मित्रांनो, मी पुढे चालू होतो आणि त्याने खिशात फुटाणे बघितले, कसं काय काय माहिती, पण डायरेक्ट खिशात बी लागला होता आणि काढून घेतले.
त्यांनी काढून घेतले.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्यांनी कसं काय बघितलं काय माहिती खिशात.
मित्रांनो, मी पुढे चालू होतो आणि त्याने खिशात फुटाणे बघितले, कसं काय काय माहिती, पण डायरेक्ट खिशात बी लागला होता आणि काढून घेतले.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. करता सुखहर्ता वरदा सर्वांगी सुंदर कंठी देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पिता पारा कुमरा चंदनाची ओटी कुसुम केशरा हिरे मुकुट शोभा सोहरा दुर्मुर्ती नोपुरे चरणी कारंजा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ छोटा वक्र नयना संकटी पावावे सर्वाणी रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण गळ्यानी वाहीन रूपा तुझे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव माता नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नरं नारायणं कृष्णामरं
गणरायाचं दर्शन घेऊन आल्यावरती बाहेर आपल्याला उजव्या बाजूला काही लेण्या बघायला भेटतात, तर डाव्या बाजूला पण आहेत, पण आपण पहिले आता उजव्या बाजूच्या लेण्या बघणार आहोत. तर आतमध्ये आपण आलो आहे पहिल्या लेणीमध्ये. बघा किती शांत वातावरण आहे, असं एकदम शांत निवांत वातावरण आहे, सुंदर असं वाटतंय. तर आता इकडं वरती जात आहे, वरती जाण्यासाठी इकडं पायऱ्या आहेत, या पायऱ्याने आता इकडं वरती जात आहे आपण. इथून हा थोडा रिक्स पॅच आहे हा, त्यामुळे इथं रेलिंग लावलेल्या आहेत जरा साईड बाजूने. आणि इकडे वरती आल्यावरती आपण आता पहिल्याच आता लेणीमध्ये जात आहे. इथं बघू शकता खिडक्या आहे, इथं कुलूप लावलेले आहे, काही लेण्यांना आता कुलूप लावलं आहे, काही ओपन आहेत. तर
इकडनं हे त्या साईडला जाऊ शकतो. हे ही इकडे एक, इकडची ही एक लेणी आणि तिकडे दुसरी लेणी, या साईडला आलो बघा हे असं आहे. आणि इकडचं इकडे कसे आहेत बघू, इकडे पण जाऊन नाही, इकडे एकच आहे, एक एरिया आहे बघा.
किती मोठे आहेत, किती माणसं बसतील, चांगलं आहे, तीस चाळीस जण बसतील. तर मित्रांनो आई म्हणते बघा हॉल, बेडरूम, किचन कसं आहे, किती सुंदर पूर्ण दगडांमध्ये आहे बघा मित्रांनो. ही बघा ही चूल आहे बघा, ही चूल आहे अशा प्रकारे बघा, ही हे चूल आहे.
स्वयंपाक आता हे खिडकीतून मी जाते.
शॉर्टकट बघा. आता त्या रूमामध्ये जाण्यासाठी या खिडकीतून इकडे जायचंय आता आपल्याला.
येऊन
बघा
कांडायला भात भात असं नागली वरई कांडते त्याच्यात.
कांद्याला भात, हा किती मोठे रूम आहे तो. एकच लेणीमध्ये किती रूम काढले त्याने बघा. Kitchen, hall, bedroom, gallery.
Gallery gallery बसला वाटता बसायला
इथं वाटतं बघा बसायला.
छोटीशी गॅलरी.
तर मित्रांनो हे बघा समोर तुम्हाला दिसतंय हे जुन्नर आहे. जुन्नरच्या असं वरती तो डोंगर असतो, तो शिवनेरी किल्ला आहे. आणि इथं खाली तुम्ही समोर बघू शकता हे लेण्यांद्रीचं पार्किंगची व्यवस्था आहे त्या या ठिकाणी. आणि इकडं बघा आई बसलेलं आहे. काय आहे हे? हा
हे छोटस वाटतंय ही बाहेर छोटीशी गॅलरी.
हे छोटीशी गॅलरी तुम्ही बघू शकता कसे किती सुंदर अशी आहे. आणि आतमध्ये एकच लेणी आहे, पण किती रूम काढल्या आहे. हॉल, किचन, बेडरूम आपल्याला आईने सांगितलं कोणत्या रूम आहेत. चूल पण बघायला भेटली आपल्याला. नक्की या तुम्ही चूल बघायला. मित्रांनो तुम्हाला पहिलवान बघायचं हे बघ फुटानं आई बघ हे यानेच पळालं होतं वाटत आहे <laughs> याच्याकडे. बघा मित्रांनो आपलं मगाच्या फुटानं पळालं होतं, हे हाच आहे वाटतंय. इकडे येऊन बसलाय बघ, असंच तकडे होता, फोडलेलं नव्हतं पण त्यांनी फोडलंय आता. बघा कसा खातोय बघा. काय रे हा घेऊन पळतो धर काय देऊ तुला. आणि हे बघा हे छोटे पैलवान नाही, हे जरा बडा आहे, हे छोटे आहेत, हे दोन छोटे, हे बडा आहे. हे बघा मित्रांनो आपण त्या साईडच्या आता उजव्या बाजूच्या आपण लेण्या बघितल्या आहेत. आता इकडे डाव्या बाजूला जात आहे, इकडं इकडच्या लेण्या आता बघूया आपण. फार पुढं पुढं दिसत आहे, फार त्या टोकापर्यंत पुढं तिथपर्यंत लेण्या आहेत. तर आता इकडच्या आपण लेण्या बघू कशा आहेत. आणि बघू शकता किती सुंदर अशा या लेण्या आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. लेण्याद्री
खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. पूर्ण दगडांमध्ये या लेण्या आहेत. खूप सुंदर. आणि पुढं आपल्याला दिसत आहे तो शिवनेरी किल्ला आहे. त्या या लेण्यांचा उपयोग त्या शिवनेरी किल्ल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे त्या काळामध्ये.
पूर्ण दगडांमध्ये हे कसं केलं असेल हे पांडवांच्या काळात त्यांनी. बघा पूर्ण हा दगडच आहे पूर्ण, आणि अशा दगडांमध्ये खूप सुंदर असं हे बनवलेलं आहे हे या ठिकाणी. काय पैलवान निवांत का? हा कसे आहेत? मजेत ना? हाय. धरायचं आपल्याला, मला भीती वाटते. मगाशीच आपले फुटाणे पळवलेत. नाही त्या दोघांचं काहीतरी चाललंय, जाऊ दे आपण त्यांच्यात नको. अरे तुला नाही, थांब मला जाऊ दे इकडे. <laughs> आता पकडायचं. इकडे बघा, हा पैलवान इकडे झोपलेला आहे. काय नाही बाबा. <laughs> कसा उठला होता बघा. हे अशा सुंदर अशा या लेण्या आहेत या ठिकाणी. अरे बाबा तुला नाही रे, तू बस निवांत बस, झोप तिथं. जातो मी, टाटा बाय बाय. चल येऊ का? Bye bye. चला पहिलवान येतो.